चला आता रिक्षानं आलो आपण. स्पेशल 100 रुपये दिलेले आहेत रिक्षाला. नो पार्किंगमधनं गाडी उचललेली आहे. तर आता बघूया काय म्हणतायत. ओळखी आहेत आपले मित्र आहेत PSI, बघूया. पिक्चर होता फसक्लास दाभाडे आणि मला माहीत नव्हतं पार्किंगला टू व्हीलर होतं. मी गाडी तिथं लावली, नो पार्किंगमध्ये गाडी होती. आता गाडी माझी मी पिक्चर बघून आलो नाही बाहेर, गाडी उचललेली आहे. तर आता चला जाऊया गाडी आणायला, बघूया. ओळखी आहेत आपल्या थोड्याफार, फोन लावून गाडीतनं काय वाचले पैसे तर वाचवूया. रिक्षात बसलो मी, 100 रुपये खर्च आहे पण ठीक आहे, मराठी पिक्चरसाठी काय 100 रुपये कमी आहे आपल्यासाठी. चला गाडी आलेली आहे, दंड भरलेला आहे, आता निघालो. मित्रांनो नमस्ते. पुण्यामध्ये होतो, फसक्लास दाभाडे हा पिक्चर पाहण्यासाठी आलो होतो. पिक्चर पाहिला, गडबड होती. आता तुम्ही बघते माझा यूट्यूब चॅनल आहे, व्हिडिओ बनवत असतो मी. तर पिक्चर पाहायला गडबड होती, एक 5 मिनटं राहिलेली फक्त पिक्चरला, म्हणून Deccan R Deccan City Pride डेक्कनची इथे मी गाडी लावली. पार्किंग आहे का हे लक्षातच नाही माझ्या. आणि मी पिक्चरला गेलो वर पिक्चर बघण्यासाठी टॉकीजमध्ये, आणि पिक्चर सुटल्यानंतर मी येऊन बघतोय तर गाडीच नाही माझी. घाबरलो, म्हटलं गाडी कुठे गेली, तर गाडी म्हटलं एकतर चोरीला गेली आहे. नंतर लक्षात आलं की पार्किंगचं विचारूया, तर मला कळलं की नो पार्किंगमधून मग गाडी माझी नेलेली आहे. तर मित्रांनो, नो पार्किंगमधून जाण्यासाठी जो दर आहे, म्हणजे नो पार्किंगचा जो काही दंड आहे तो 786 रुपये आहे पुण्यामध्ये. त्या ठिकाणी जाण्यासाठी मला 100 रुपये चार्ज पडला. टोटल 786 म्हणजे 785, एक 900 रुपये माझा खर्च झाला त्या दिवशी. वाईट वाटलं, पण जाऊ द्या, एका मराठी पिक्चरसाठी गेले पैसे. पण हा दंड कुठल्या अनुसरून गव्हर्नमेंटला लावलेला आहे 786 रुपये? म्हणजे उत्पन्न काय कुणाचं, एखादा गावाकडचा व्यक्ती आला, ठीक आहे, चूक होते माणसांकडून, पण 200 250 150 ठीक आहे, 786 म्हणजे काय? तर याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. तर तुम्ही आपलं मत व्यक्त करा. तर बघूया, तो पावती पण मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, बघूया.